अगदी लहान बाळापासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आज आपण लुसलुसीत मूग डाळची खिचडी बघणार आहोत. ही खिचडी कुकरमध्ये दहा ते बारा मिनिटात तयार होते. बनवायला खूप सोपी, अगदी झटपट होते. पचायला हलकी फुलकी, खूप अशी पौष्टिक असलेली ही खिचडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. दोन ते तीन जणांपुरेल इतकीच आज आपण मूग डाळ खिचडी बघणार आहोत. आपण आता लागणारे साहित्य पाहूया. मोहरी, जिरे घेतले, लसूण, स्वादनुसार मीठ, हळदी पावडर, कढीपत्ता, अर्धी वाटी मूग डाळ, एक वाटी तांदूळ आणि तेल. आता मी बाउल घेतलेलं आहे. बाउलमध्ये एक वाटी तांदूळ टाकू आपण, अर्धी वाटी डाळ, तीन ते चार पाण्याने धुवून घेऊ. तीन ते चार पाण्याने मी धुवून घेतलेले आहे. गॅस ऑन केला, कुकर ठेवला. कुकर चांगला गरम झाला, त्याच्यानंतर आपण त्याच्यात तेल टाकतोय. तेल गरम झाल्यावर मोहरी टाकायची आपण त्याच्यावर. गॅस कमी करून देतो आता. जिरे, कढीपत्ता, दहा ते बारा लसूण आणि मिक्स करून द्यायचं. आता पाणी टाकतोय मी याच्यात, पाच वाटी पाणी टाकतो, हळदी पावडर. आपण आता धुवून घेतलेला तांदूळ टाकून देऊ आपण याच्यात आणि मिक्स करून देऊ. आता चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आणि आपण कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊ. नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आता कुकरमध्ये चार शिट्ट्या काढून घेतोय. आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता कुकर ओपन करू.
आपण चेक करून घेऊ. अशी मस्त मौसूद आणि लुसलुशीत आपली खिचडी तयार झालेली आहे. दोन ते तीन जणांना पुरेल एवढी खिचडी आपण बनवून रेडी केलेली आहे. तर तुम्हा सर्वांना व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.